तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, मानव जन्म मिळाला, संसार केला काई. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशाल पैसा अडका, तुम्ही म्हणशाल पैसा अडका, इथं सगळंच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशाल घरदार, तुम्ही म्हणशाल घरदार, इथं सगळंच राहत बर. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशान सुनान पोर, तुम्ही म्हणशान सुलान पोर, हे तुमच्या मागचे चोर. माणूस मेल्यावर खापर फोडी खांद्यावर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशान घोडे हाती, तुम्ही म्हणशान घोडे हाती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच आपुली गती. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई. या संसारा पायी, या संसारा पायी. पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. तुम्ही डोर दूर ऐका, हा डोर फिरवितो. पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. आता पिंगळ्याच्या माध्यमातून आपल्याला पिंगळ्याने एक संदेश दिलेला आहे.